Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा या ठिकाणी आज महायुतीची बैठक हॉटेल फन येथे पार पडत आहे. या अनुषंगाने लोकसभा भाजपचे संभाव्य उमेदवार udayanraje भोसले यांनी आज बैठक स्थळावर वेळेत भेट दिलेली आहे. यावेळी udayanraje भोसले यांचा शेतकरी पेहरावा, तीन बटणी सदरा पायजमा हा पोशाख चर्चेचा विषय बनून राहिलेला आहे. नेहमीच आगळ्या वेगळ्या प्रत्येक वेळी स्टाईलमध्ये उदयनराजेंची चर्चा असते. मात्र यावेळचा udayanraje यांचा तीन बटणी पायजमा व सदरा आजच्या या बैठकीचे विशेष आकर्षण ठरलेले आहे. पत्रकारांनी udayanraje भोसले यांना आजच्या या आगळ्या वेगळ्या शेतकरी लुकबाबत विचारले असता मिश्किलपणे udayanraje यांनी उत्तरे देखील दिलेली आहेत. हा पोशाख मनाला आनंद देऊन जातो, शेतकऱ्यांचा हा पोशाख आहे, सर्वसामान्यांचा पोशाख आहे असं सांगत कायमस्वरूपी फ्रेश राहायचं, चेहऱ्यावर अजिबात कुठलंही टेन्शन ठेवायचं नाही, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर कधीच बारा वाजत नाहीत, बारा वाजले असतील तर पंजाबला गेलो असतो असं सांगत udayanraje यांनी आजच्या बैठकीला दिलखुलास प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यात आधी वेळेत बैठकीला उपस्थिती दाखवून अद्यापही साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांना बैठकीला उशीर झाल्याच्या घटना दुजोरा देत udayanraje भोसले यांनी अजूनही कोणीच आलं नाही, मीच पहिला आलोय असं सांगत आजच्या बैठकीचे प्रोटोकॉल पूर्ण केलेला आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.